Headlines प्रायोजक. राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहाता. कोपरगाव शहरात दोन गटात तुंबळ हाणामारी व दगडफेक, परस्पर विरोधी फिर्यादी, 63 जणांवर गुन्हा दाखल, तर 16 जण पोलिसांच्या ताब्यात. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन यांची दमदार कामगिरी. 3 गावठी पिस्टल, 10 जिवंत काडतुसे, 6 मॅगझिन व 1 इर्टिगा कारसह एकूण 7,30,000 रुपये किमतींचा मुद्देमालासह 2 आरोपी ताब्यात. शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टीनं नुकसानग्रस्त पिकांची डॉक्टर सुजय विखे पाटलांकडून पाहणी. मदतीपासून कुणीही वंचित राहणार नाही, डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं वक्तव्य. राहुरी पोलिसांची मोठी मोहीम. 35 विना नंबर प्लेट दुचाकींवर दंडात्मक कारवाई, 18,500 रुपयांचा दंड वसूल. राहाता शहरातील सामाजिक व धार्मिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे कालिका प्रतिष्ठानच्या वतीनं नवरात्र उत्सवाच्या 9 दिवस अनेक कार्यक्रमांचं आयोजन. साकुरीच्या महिलांशी मंत्री संजयजी शिरसाट व मंगेशजी चिवटे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे साधला संवाद. नवरात्री उत्सवाच्या शुभेच्छा देत महिलांच्या उपक्रमाचं केलं कौतुक.